राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. बेस आणि गेन द्या, असा फक्त असा भंग भंग होऊ देऊ नका. राम राम का घुमता इथे आवाज. राम राम. अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. असा राहू द्या, हा स्वच्छ यायला आता आवाज. मी कला कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अति भाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्यांची आस पुरवावी. मस्तक माझा पायावर मा हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते, गोपेश गोपिकाकांत राधाकांत नमोस्तुते. नाही नाही त्रिभुवनी सुखया समान, म्हणवोनी मन स्थिरावले. धरियली जीवी पाऊले कोवळी, कंटे कावळी नाममाळा.
परम मंगलमय परात परखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्तवांश कल्पतरू काळिंदित वळुंदित पीतांबरधारी आनंद कंद योगेश्वर रुक्मणी प्राण संजीवन शिगदधार पांडुरंग परमात्म्याच्या असीम कृपेद्वारा कैवल्य ज्ञान चक्रवर्ती विश्वमांगल्याचं देखण स्वप्न अंतःकरणाशी बाळगणारे महारावांचे राव, अज्ञानी राजे, अलंकापुरी निवासी महावैष्णव विश्वमाऊली ज्ञानोबाराया वैराग्य शिरोमणी संत हृदय सम्राट भगवत पूज्यपाद जगदुद्धारक जगद्गुरु श्री तुकोबाराय प्रेममूर्ती नामदेव महाराज, शांती ब्रह्म पैठण निवासी एकनाथ महाराज, स्वानंद सुखनिवासी सद्गुरु जोग महाराज, आपल्या गावचं ग्रामदैवत मारुतीराया आधी करुण सकल साधू संतांच्या अहेतुकीय असीम कृपानुग्रहाच्या द्वारे चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आजचं हे पहिल्या दिवसाचं कीर्तन रूपी वाघपुष्प प्रभूचरणी समर्पित करण्याकरता अनंत कृपासागर देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे जगद्गुरु श्री तुकोबाराया यांचा चार चरणाचा भंग सेवेकरता घेतला. जगद्गुरु श्री तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून आपल्या जीवनातली अनन्य साधना आणि नामाचं महत्व प्रतिपादन करतात. विठ्ठल. ऐका माईबा, आपणा सबंध ग्रामस्थ मंडळी चोरांबेकर तुम्हा सर्वांच्या अथक परिश्रमातून चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह किती वर्ष झालं बाबा सप्त्याला? हा, अठ्ठावीस सत्तावीस का?
अठ्ठावीस.
बारा वर्ष झाले की एक तपपूर्ती सोहळा झाला का तुमचा? पंचवीस वर्ष झालं की, अय बाबा तुम्हाला बोलतोय मी, पंचवीस वर्ष झाले हो. हा, रौप्य महोत्सव पन्नास वर्ष झाले. आ बरोबर आहे ना? पंचाहत्तर वर्ष झाल्यावर अमृत महोत्सव आणि शंभर वर्ष झाले पोरांना ए शताब्दी महोत्सव. आपला हा अखंड हरिनाम सप्ताह शंभर वर्ष चालला पाहिजे. याकरता तुम्ही सर्वांनी अथक परिश्रम घेतले पाहिजे. ते कशाचे? या हृदयरूपी घरामध्ये तो करुणानिधी परमात्मा विराजमान झाला पाहिजे. दादा, किती वर्ष आपण परमार्थ करतो याला महत्व नाही, आपला परमार्थ कसा चालला याला महत्व. ठाकुर जी खाली कमरा ढूंढ रहे. क्या ढूंढ रहे ठाकुर जी? अरे तुम्हारा कमरा भरा हुआ है यार, तुम्हारा कमरा खाली कर दो, अपने अपने आप विराजमान हो जाएंगे. बिहारी जी क्या ढूंढ रहे? खाली कमरा ढूंढ रहे. हमारा कमरा तो खाली नहीं, हमारा कमरा भरा हुआ है. कौन से कौन से विकारों से हमारा कमरा भरा हुआ है बाबा? काम, क्रोध, लोभ, ममता, ये सब विकारों से हमारा कमरा भरा हुआ है विष्णु जी महाराज. और ठाकुर जी क्या कर रहे हैं? अपना कमरा खाली कर दो, अरे यार हम अपने आप आ जाएंगे. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ येवोनी गोपाळ राहे तेथे. सत्तावीस वर्ष झालं दादा. आबा, आजचा खऱ्या अर्थानं सातवा दिवस आहे असं मला वाटतं शिवाजी बुवा. हा <laughs> आबा, पहिल्या दिवशीचा सप्ताह म्हणलं की खऱ्या अर्थानं पब्लिक यायला टाळाटाळ करते. आणि खरं सांगू का, माता माऊल्यांसाठी एकदा हृदयातून टाळ्या वाजवा गड्या, टाळ्या वाजवा. अरे दादा बघा किती सुंदर बसल्यात माता माऊल्या. प्रत्येक माता माऊलीच्या डोक्यावरती पदर आहे दादा. का तर ही आपली भारतीय संस्कृती आहे. म्हणून मी म्हणत असतो, नारी की निंदा मत कर यारो, नारी की निंदा मत कर यारो, अरे नारी है रतन की खान, अरे जिस नारी से पैदा हुए भीष्म द्रोण हनुमान. नारीची निंदा कधीच करू नका.
माता माऊली सगळे घरातले काम उरकून दादा बरोबर साडेआठला माता माऊल्या. आता देखील मी टू व्हीलर वरती आलोय, मी काय फोर व्हीलरचा कीर्तनकार नाही, टू व्हीलर वरती आलोय. ते बघा ती नथनीवाले आजी बी चलत होत्या बघा, ते बघा लाजल्या बघा. हा माता माऊल्यानं नथनीसाठी कधी लाजायचं नाही बरं का बा. अरे नथनी दी जिस यार ने सुमिरत बार ही बार, अरे नाक दिया जिस यार ने भूल गई उसको नार. ज्या करुणानिधी भगवंतानं आपल्याला नाक दिलंय त्या देवाला विसरू नका राजांनो. आपल्या सप्ताहाचा पहिला दिवस आहे. उपस्थित हरिभक्तीपरायण मृदंग सम्राट मृदंग महामेरू माझे परम मित्र हृदयाधीन आदरणीय गोविंदजी महाराज चव्हाण, पूर्ण महाराष्ट्रभर आपल्या गावाचं नाव ज्यांनी पोहोचवलं ते गोविंदजी महाराज चव्हाण महाराजांनाही हृदयातून धन्यवाद देतो. आदरणीय गायन सम्राट भजन कोकिळा शिवाजी महाराज नांदे, नांदे बाबा. आता कसं शिवाजी बाबा शिवाजी बाबा ते आडनाव लक्षातच ठेवलं नाही. आदरणीय हरिभक्तीपरायण शिवाजी बाबा नांदे, हरिभक्तीपरायण विष्णूजी महाराज कुटुळे. अजून महाराज तुमचं नाव?
संदीपान बुवा तौर.
संजी संदीपान महाराज तौर.
गुरुजी.
आणि आपल्याच गावचे भूमिपुत्र सुपुत्र आळंदीत ज्यांचं सध्या शिक्षण चालू आहे आणि उद्या महाराजांची कीर्तनाची सेवा आहे, बरोबर आहे ना? काय नाव महाराजजी तुमचं?
महादेव महाराज.
आदरणीय महादेवजी महाराज जाधव. खऱ्या अर्थानं तुमच्या गावाला बापू बरं का, बापू आहेत का तुम्ही? बापू कुठे गेले? बरं बरं, बापू बाहेरून लढतेत का? बरं या बापू आत. आबा, तुमच्या गावाला दोन सुपुत्र खऱ्या अर्थानं परमार्थासाठी लाभलेले आहेत. दोघांनाही हृदयातून धन्यवाद देतो. दोघांनीही आठ दिवस सप्ताह सोडायचा बरं का, नसता बाहेरचे गुते घ्यायचे. हा सोडतेत का? अय जमणार नाही रे बरं का, असं करू नका. गावानं तुम्हाला सांभाळायचं आणि तुम्ही गावाला सांभाळायचं, कारण बऱ्याच गावात बऱ्याच गावाला गावातला बुवा नकोय. पण दादा हा गैरसमज आहे. तुम्ही जर प्रसिद्ध कीर्तनकाराला गावकऱ्यांनी फोन लावला तर प्रसिद्ध कीर्तनकार तुमच्याकडून एकावन्न घेतोय. मोकळी गंगा आहे माझ्याकडे, लपून ठेवणारी अवलाद नाही. हा केसा इतकं बी लपून ठेवीत नाही. एकावन्न हजार तुमच्याकडून घेतोय आणि आम्ही जर फोन लावला तर पस्तीस मध्येच येतोय. अय किती फरक पडला.
बुडवणूक कुणाची आहे? गावाची बुडवणूक आहे. म्हणून गावातल्या महाराजाची कधी तोंड झाकून गावातले महाराज लपवू नका, सांभाळा. चुकले तर गावात बसवा त्यांना, सांगा बाबा हो इथं चुकला तर असं करू नका, इथून पुढे नीट वागा. मला हे बोलण्याचं कारण असं आहे दादा की गावात दोन महाराज तयार झाले आहेत. एक सुंदर अशा पद्धतीचं महाराज शबजांचं वादन आहे. गोविंद बॉसवी मी खऱ्या अर्थानं पकवाज्या बोलवीत नाही अशा पद्धतीनं आहे. आधी करून तुम्ही सर्वजण, कुणाचं नाव राहिलंय का आता? हा, पुरुषोत्तमजी महाराज कुटुळे, सुंदर असं वारकरी भजन दादा, निष्ठावंत वारकरी आहेत आणि सुंदर अशी सिस्टीम. लग्न झालंय का तुमचं? का पोरं लग्नाला आले ते राहिले का? होतेल होत. आता लग्नाची चिंताच करायची नाही, म्हणून तुम्ही आश्रम खोलला, आबाड हाती पडला श्री संत ज्ञानोबा भक्तिधाम संन्याशी वारकरी आश्रम. हो शिवाजी बुवा, अरे दादा त्याचं कारण आहे. ए पोरांनो, त्याचं कारण आहे. आज जे तुम्हाला पाप भोगावं लागतंय, पाठीमागच्या कालखंडात दादा कितीतरी मुली मारल्या हो, कोणी विहिरीत ढकलून दिल्या शिवाजी बुवा, कुटुळे महाराज, काही मुली जाळल्या घरातच. अरे इतका सासरवास होता, ज्या बापानं दोन एकर जमीन विकावी आणि पुरीला भेटायचं जर म्हणलं तर शेतात लपून कुठं तरी भेटायचं त्या बापानं. खरंय का? आ? आमच्या गावातले सुद्धा उदाहरण सांगल तुम्हाला. आमच्या गावातल्या सुद्धा दोन तीन मुली मारल्या दादा. एक तर मुलगी अशी मारली, जावई आमच्याच गावात आला, आमच्याच गावात येऊन एक दिवसभर थांबला ना, आमच्याच गावात येऊन आमच्याच लेक मातीला घरात फाशी देऊन निघून गेला. कितीतरी मुली मारल्या, त्याचं दुःख आता भोगावं लागतं ह्या पोरांना.
केले कर्म झाले तेची भोगावे, केले कर्म झाले तेची भोगावे, झाले तेची भोगावे, केले कर्म झाले तेची भोगावे, केले कर्म झाले तेची भोगावे, उपजले कैलास किती, केले कर्म झाले तेची भोगावे, उपजले कैलास किती, उपजले मेले आईचे कीर्ती, हरिमुखी राजा हरपतिया, हरिमुखी राजा हरपतिया.
हे, हे, हे.
केले कर्म झाले तेची भोगावे, उपदेश केले तुमचे नीती. केले कर्म झाले कधी आले, उपदेश केले तुमचे नीती.
उपदेश
हरी मुखी वाचा, हरी हरी.